नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं वंदना फॅशनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नवरीच्या ज्या हळदीचे ब्लाऊजवर खूप सुंदर अशी लेस ब्लाऊज डिझाईन बनणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, लाईक करा, शेअर करा आणि ज्या नवीन मैत्रिणी असतील त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. त्यानंतर ब्लाऊजची उंची आहे 13, तर इथे मी 14 घेतलेली आहे. ब्लाऊजची उंची जर 13 असली तर त्याच्यात आपल्याला एक मिळवायचं आहे, तर पूर्ण उंची आपण 14 इथे घेतलेली आहे. त्यानंतर छातीची गडी घेतलेली आहे 10 इंच. त्यानंतर शोल्डर घेतला आहे मी 5.25 इंच आणि मोंढा घेतला आहे 5.5 इंच. त्यानंतर गळा रुंदी घेणार आहे मी 2.25 इंच आणि गळ्याची उंची आहे 10 इंच. गळ्याच्या बॉटम साईडने घेणार आहे मी 3 इंच, म्हणजे गळा डीप आहे त्याच्यामुळे मी शोल्डर 5.25 इंच घेतलेला आहे. त्यानंतर हा गळ्याचा पूर्ण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. इथं मी गोल गळा घेणार आहे, गोल गळ्यावर लेस जी डिझाईन बनवणार आहे. तर इथं मी आता गळ्याला शेप देऊन घेणार आहे गोल असा. तुम्हाला जर डीप हवा नसेल तर तुम्ही इथलं जे बॉटम साईडचं अंतर असतं, मी इथं 3 घेतले, तुम्ही 2.5 पण घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने गळ्याचा आकार देऊन घेतला आहे. त्यानंतर मी आता गळा कट करून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी गळा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपला जो मेन फॅब्रिक असतो ते अशा सरळ बाजूने ठेवायचा आहे. त्यानंतर जे अस्तर असतं त्यावर ठेवून घ्यायचं आहे आणि गळ्याला अशा साईडने असे पिना लावून घ्यायचे आहे, जेणे की कपडा इकडे तिकडे सरकत नाही. मग त्यानंतर आपल्या पूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला टीप मारून घेतली आहे. खालच्या साईडने कमरेच्या बाजूने पण टीप मारून घेतलेली आहे. जो एक्स्ट्राचा कपडा असेल तो कट करून घेणार आहे. त्यानंतर जे गळा शिवला आहे आपण त्याला पण आपण असं कट्स मारून घ्यायचे, जेणे की फिनिशिंग खूप छान येणार. हे बघा, अशा पद्धतीने कट्स मारून घ्यायचे, पूर्ण गळ्याला कट्स मारायचे.
त्यानंतर पिना काढून टाकायच्या आणि आतल्या साईडने ब्लाऊज पलटी करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने ब्लाऊज पलटी करून झालेला आहे. त्यानंतर गळ्याला पूर्ण अशी दापटीप मारून घ्यायची आणि कमरेला पण दापटीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, गळ्याच्या बाजून पण टीप मारून झाली दापटीप आणि खालच्या साईडने कमरेच्या बाजून पण दापटीप मारून झाली. त्यानंतर अस्तर आणि जे मेन फॅब्रिक असतं ते जॉईन करून घ्यायचं आहे. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा. हे बघा, अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट रेडी झालेला आहे. तर आपल्याला गळ्याला पण लेस लावून घ्यायची आहे आणि डिझाईनमध्ये इथं पण आकार तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने पार्ट एकमेकावर ठेवायचा आहे. हे बघा, इथं मी 2.5 इंच घेतलेलं आहे सेंटरला. त्यानंतर 2 इंच याचा सेंटर काढून घ्यायचं आहे आणि आतल्या बाजूने 1 इंच घ्यायचं आहे, म्हणजे याचा असं चौकोन तयार करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर या साईडने असा आकार देत देत इथपर्यंत यायचं. हे बघा, अशा पद्धतीने आपला आकार देऊन झालेला आहे. सेम ही बाजू ह्या बाजूवर पलटी करायची आहे. आणि अशी थाप मारून घ्यायची, म्हणजे ह्या साईडचं ह्या साईडला बरोबर उमटून जाईल. हे बघा, तर आपल्याला यावर लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी सिल्वर लेस लावणार आहे, कारण की साडीला सिल्वर कलरची अशी स्पार्कल असल्यामुळे मी सिल्वर कलरचीच लेस लावणार आहे.
त्यावर पुन्हा डबल टिप मारून घ्यायची. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण लेस जोडून घेतलेली आहे. खूप सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. तर आपण इथे बटन पण लावू शकतो. तर इथे मी सुई दोऱ्याच्या साहाय्याने हाताने बटन लावून घेते. तर बटन लावल्याने खूप छान असे डिझाईनला लुक येत असते. तर मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तर या ठिकाणी मी डिझाईनला बटन पण लावून घेतलेलं आहे. तर बटन लावल्याने डिझाईनला अजून खूप सुंदर असं लुक आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप सुंदर अशी साधी आणि सोपी लेस ब्लाउज डिझाईन आपण या ठिकाणी आज बनवलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही पण अशी सोपे सोपी लेस ब्लाउज डिझाईन बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. तर या ठिकाणी मी कपड्याचेच लटकन बनवून घेतलेले आहे. लटकनसाठी मी 4 इंचाचा कपडा घेतलेला आहे, त्यापासून मी लटकन बनवलेले आहे. तर अशा पद्धतीने आपले not be जोडून झालेले आहे. त्यानंतर जे बॅक पार्ट असतो, गळ्याच्या साईडने आपल्याला नॉट जोडायचे असतात. वरच्या साईडने 3.5 इंच अंतर सोडून द्यायचं असतं. त्यानंतर नॉट आपल्याला तिथं जॉईन करायचे असतात. तर अशा पद्धतीने मी not join करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपली पूर्ण ब्लाऊज डिझाईन पूर्णपणे रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.